नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष अगदी नवीन भारूड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी ग वेडी मला शिकवा ना बाराखडी. मला शिकवा ना बाराखडी, मला शिकवा ना बाराखडी. न बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो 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 बाई मी झाले वेडी, हाती घेतलं वहीचं पान. अन बाई मी झाले वेडी, हाती घेतलं वहीचं पान. अन मुक्ताबाईचं लागलं मला ध्यान. मुक्ताबाईचं लागलं मला ध्यान. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी. न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो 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 बाई मी झाले वेडी, हाती घेतला हरी पाठ. बाई मी झाले वेडी, हाती घेतला हरी पाठ. अन मुक्ताबाईनं दावली मला वाट. मुक्ताबाईनं दावली मला वाट. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी. न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो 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 बाई मी झाले वेडी, हाती घेतली पोथी. अन बाई मी झाले वेडी, हाती घेतली पोथी. मुक्ताबाईची मूर्ती माझ्या हृदयात होती. मुक्ताबाईची मूर्ती माझ्या हृदयात होती. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी. न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो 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 बाई मी झाले वेडी, हाती घेतला ग्रंथ. अन बाई मी झाले वेडी, हाती घेतला ग्रंथ.
मुक्ताबाईच्या भक्तीचा लागेना अंत, मुक्ताबाईच्या भक्तीचा लागेना अंत. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो हो हो. बाई मी झाले वेडी हाती घेतलं काही काही, बाई मी झाले वेडी हाती घेतलं काही काही. मुक्ताबाईन केली त्यावर सही, अन मुक्ताबाईन केली त्यावर सही. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. हो हो हो. एका जनार्दनी वेडी झाले, देवा विठ्ठलाला शरण गेले. एका जनार्दनी वेडी झाले, देवा विठ्ठलाला शरण गेले. बाई मी वेडी मी वेडी मला शिकवा ना बाराखडी न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. मला शिकवा ना बाराखडी, मला शिकवा ना बाराखडी न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी न बाई मी वेडी वेडी मला शिकवा ना बाराखडी. धन्यवाद.